खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला या सिनेमाला पुढे आणण्यासाठी त्याच्यानंतर सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर सिनेमा स्टार्ट टू एंड एक कमर्शियल फिल्म आहे त्याच्यामध्ये बरेचसे कलाकार तुम्हाला बघायला मिळतील त्यातले मेन लीड जे आहेत ते सगळे आपल्या समोर आहेत आणि सिनेमा एक असं म्हणता येईल की शोध विठ्ठलाचा शोध आहे विठ्ठलाची मूर्ती या गावाबद्दल गायब आहे आणि ती बरेच वर्ष झाली गायब आहे तर त्याच्यामध्ये ती सापडत नाहीये तर ती सापडते कशी आणि त्याच्यासमोर काय काय हळस येतात हा आता माझा मेन गाव आहे यामध्ये मी एका वारकऱ्याची भूमिका करतो आहे म्हणजे ज्या गावातन विठ्ठलाची मूर्ती चोरी झाली आहे त्या ज्या मंदिरातनं त्याच्या प्रमुख पुजारी म्हणजे माऊली जे ज्यांची भूमिका अविनाश नाडकर यांनी केली आहे त्यांचा मुलगा ना मी रोल करतो आहे आणि बरीच वर्ष झाली आहेत की मूर्ती चोरीला जाऊन आणि त्यामुळे गावावर गावाची वाताहत सुरू झाली आहे त्या दिवसापासून अवकाळा आली आहे सगळे वाईट मार्गाला लागले आहेत लोक जे काही गाव समृद्ध होतं प्रगत होतं सगळे आपापसात प्रेमाने राहायचे सलोख्या होता सगळ्यांमध्ये आ, तर ते आता काही राहिलं नाही आहे आणि बरीच वर्ष जना जनाने विडा आहे की मी ही मूर्ती कशीही पण आणणार परत कुठूनही शोधून आणू आणणार मी आणि बरीच वर्ष तो शोध घेण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला काही यश मिळत नाही आहे यामध्ये लीड्स शोधत असतो ह्या माणसं कुठून कुठे काही इन्फॉर्मेशन मिळते का, आ, कुछुन, कुछुन, का तो सतत वर्षानुवर्ष शोधतोय पण त्याला काही यश मिळत नाही पण तो खचून जात नाही आणि मग त्याला एकदा एक लीड मिळते आणि मग बॉबी आणि सनी आणि जना आ, कसे काय विठ्ठलाच्या मूर्तीचा शोध घेतात ते परत आणणार का नाही हा जर त्यांचा प्रवास आहे दॅट इज ऑल ऑलका अबाउट रोमॅंटिक भूमिके करणे हे कसे कर काय पडत मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतात आणि हा चित्रपट ह्या चित्रपटाची कथा मला मुळात खूप आवडली आणि ह्या चित्रपटामध्ये एक कलाकार म्हणून मला करण्यासारखं खूप काही आहे म्हणजे याच्यामध्ये गाणी चांगली आहेत नंतर आहे याच्यामध्ये खूप चांगले इमोशनल सीन्स मला परफॉर्म करण्याची संधी या चित्रपटात मिळाली आहे त्यामुळे ओव्हरऑल पॅकेज हा चित्रपट आहे असं मी नक्कीच म्हणेन म्युझिक खूप छान झालेलं आहे अजून एक गाणं यायचं आहे जे अजय गोगावले यांनी गायलं आहे सॅड सॉंग आहे ते म्हणजे जना जेव्हा खचून जातो त्याच्यानंतरचं ते गाणं आहे आणि त्या गाण्यातनं त्याला परत कशी नवी उमेद उमेद मिळते आ, ते गाणं आता लवकरच ऐकायला मिळेल तुम्हाला सो ते आहे मला तर भूमिका करायला नमस्कार जसं त्याने सांगितलं की तो जनाची भूमिका करतोय तसं आम्ही त्याच गावातले दोन बॉबी आणि सनी आहोत भूमिके पर्यंत येण्याआधी भूमिकेची प्रक्रिया सुद्धा फार मजेदार होती आमची कारण त्याने मला सांगितलं की आधी जना कर म्हंटल मग त्याने एक दिवस फोन केला की सनी कर म्हटलं बर मग त्याने म्हटलं की अरे जरा बदलतोय म्हटलं आता उरला बाबी तोच करावा लागणार काय त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचा रोल करू शकत नाही पण श्रेयस बरोबर माझा तिसरा सिनेमा आहे मी पण सचिन आम्ही एकत्र केला हा दुसरा केला आणि जो दुसरा केला होता तो आता तिसरा येईल कदाचित त्याला वेळ आहे जरा अजून भूमिकेबद्दल सांगायचं झालं सा तर साधारणतः हा सिनेमा हा फक्त मुंबई आणि पुणे ह्या परिघापुरता अवलंबून नाहीये पात्र आहेत किंवा ज्या पद्धतीचं व्हिज्युअल आता तुम्ही बघितलं त्यात एक गावाकडचं रिप्रेझेंटेशन आहे आणि साधारणतः गावाकडच्या माणसाकडे निम शहरामध्ये मा किंवा गावाकडच्या माणसां तरुणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की हे काय बुलेट चालवतात गुटके घातात सिगरेट ओढतात रात्री अपरात्री फिरतात पळतात इकडे तिकडे दंगा करतात मारामाऱ्या करतात म्हणजे ही जनरेशन संपूर्णपणे वाया गेलेली आहे असे वरवर पाहता पटकन कुणीही मत तयार करून मोकळ होतो मोकळा होतो त्याचं रिप्रेझेंटेशन आम्ही हो दोघांनी केलेलं आहे त्या पद्धतीचं रिप्रेझेंटेशन त्या पात्रांचं रिप्रेझेंटेशन आम्ही केलेलं आहे अर्थात आम्ही सिनेमात वायाच गेलेल्या आहोत कारण एक चांगला असल्यावर कुणीतरी वाया जायलाच पाहिजे सिनेमात त्याशिवाय ड्रामा <laughs> कसा होणार पण घटना जेव्हा घडते सिनेमात तेव्हा आमच्यातला पण एक माणूस म्हणून एक जागे पण येत आणि जे आम्ही भरकटत निघालेला असतो त्याला एक दिशा मिळते आणि स्पेसिफिकली पात्राबद्दल बोलायचं झालं तर ॲरोगंट आहे त्याला असं वाटतं की पैसा आणि ताकद हातात असल्यावर बऱ्याचशा गोष्टी आपण इझिली मॅनेज करू शकतो जो मी करतच असतो जे ह्याला खरं तर कदाचित म्हणजे ह्याच्या पात्राला खरं तर कदाचित पटत नसतं त्यामुळे असं म्हणता येणार नाही की विनोदी आहे विनोद हा ओघाने येतोय विनोदासाठी काही केलेलं नाहीये विनोद हा काय प्रमाण प्रसंगनिष्ठ विनोद आहे पात्रां पात्र विनोदी नाही आहेत पात्र खरीच आहेत सनी असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे खरं तर आता त्याचं कॅरेक्टर इंट्रोड्यूस करताना त्याने माझंही कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलंय जसं तो भक्ती रसामध्ये तल्लीन झालेला आहे तसे आम्ही तुझ्या वेगळ्या रसामध्ये तल्लीन झालेलो असतो सिनेमामध्ये एक पॉईंट असा येतो की जिथे काहीतरी करावं असं वाटतं तसं एका मुलीवर प्रेम आहे आणि ती मुलगी म्हणते जर का आपल्याला लग्न करायचं असेल तर तुला काहीतरी करावं लागेल ठोस असं पाऊल उचलावं लागेल आणि ती काइंड ऑफ ब्रेकअप करतात त्याच्याबरोबर आणि तिथून त्याला ट्रिगर पॉईंट मिळतो जसं की आपल्या नाक्यावर चौकामध्ये किंवा कुठल्या तरी गल्लीत काही मुलं उभी दिसत आपल्याला आणि अगसच जसं हा म्हणाला की आपण एखादी कमेंट करून किंवा ठरवून टाकतो की ही वायाच गेलेली मुलं आहेत पण ती वाया गेलेली मुलं आता म्हणूयात आपण वाया गेलेली मुलं जेव्हा ठरवतात आयुष्यात काहीतरी करायचं तर ते कुठल्या थराला जाऊन काय काय करू शकतात असं ते कॅरेक्टर आहे खरं तर सगळी कथा जना या कॅरेक्टरभोवती फिरते पण आम्ही हे त्रिकूट आहोत त्रिकुटाची एक बाजू जरी काढली तर ही गोष्ट पूर्ण नसती झाली जसं की तो भक्ती रसामध्ये आणि तो चांगल्या मार्गाने सगळ्या गोष्टी करतोय हा ताकद पैसा आणि बुद्धिमत्ता तिकडे लावून आणि मी टेक्निकल गोष्टींच्या सपोर्टिंगसाठी इकडे असतो तर याच्यातली एक जरी बाजू काढली असती तर हा सिनेमाची कथा पूर्ण झाली नसती त्यामुळे हा लेखक म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून याचा खूप चांगला प्रयत्न होता आणि तो तर सफल झाला आम्ही जेव्हा सिनेमा बघितला तेव्हा कळाला आम्हाला बाकी काय एकोणीस जुलैला येतोय सिनेमा विठू रायला परत आणतोय आम्ही ना एक उन, एक की नाही हे तुम्हाला एकोणीस तारखेलाच कळेल धन्यवाद आणि याय एक गोष्ट मी नमूद करील करू इच्छितो की हा चित्रपट विठ्ठल जरी असला तरी आ, वारी किंवा वार वारकऱ्यांच्या वारकरी संप्रदायाच्या आयुष्यावर वगैरे नाही ना हा हा कम्प्लीट वेळ विठ्ठल विठुराया हा केवळ एक ट्रिगर पॉईंट आहे त्यांच्यासाठी आणि विठ्ठल आपल्या सगळ्यांच्या हृदयाच्या जवळचं एक अस असल्यामुळे तो प्रिगर पॉईंट आम्हाला मिळतो तो एक बॅकड्रॉप आहे या कथेचा कथा आमच्या तिघडच्या प्रवासाची ते जावेद अग तर या सांगा ना ते चांगलं आहे ते सर अरे सिनेमाचं म्युझिक जे आहे जे आहे ते अभिनय जगताप नावाच्या माझा मित्र आहे तो खूप अप्रतिम कंपोजर बॅकग्राऊंड स्कोर्स देतो तो त्यांनी केलेलं आहे नवीन मुलगा आहे आणि पहिलेपासूनच माझा आणि रवीदादा जो आपला प्रोड्युसर आहे रवी रवींद्र फड यांचं व्हिजन खूप क्लिअर होतं की आ, मी स्वतः म्युझिशियन असल्यामुळे मी म्युझिकवरती खूप भर दिला यावेळेस आणि गाणे असो किंवा लिरिक्स असो किंवा बॅकग्राऊंड स्कोर असो त्याच्यामुळे सिनेमाला एक सपोर्ट मिळतो खूप सिनेमा लाार्जर देन लाईफ सिनेमाचीही म्हणजे जीव असतो तो सो त्याच्यावर खूप काम केलं गेलेलं आहे सो त्याच्यामध्ये सिंगर्सच्या पॉइंट ऑफ व्ह्यू एक गाणं अजय ददानी गायला गोगावले एक गाणं जावेदारींनी गायलं आणि एक आदर तुम्ही गायलेलं बघितलं सो सिंगर्सची चॉईस पण खूप इम्पॉर्टंट असते अगर तुम्ही गाणे ज्या पद्धतीचे बनवताय तर त्याचा आवाज जो आहे तो आ, मना मनाला भिडला पाहिजे सो मला असं झालं की जेव्हा हे गाणं आलं आपलं पहिलं ज्याचं नाव विठ्ठल आला आहे ते विठ्ठल आला जे गाणं आहे ते माझ्या आईनी ऐकलं पहिल्यांदा पूर्ण जेव्हा लॉक म्हणजे आम्ही आउट केलं तर तिच्या डोळे पाणी आलं मला असं झालं की मी इथे आता हे गाणं वारंवार आयुष्यभर चालत राहणार सगळ्यांसाठी सा म्हणजे विठ्ठल आला हा शब्द असा आहे की हर वर्षी वारी येणार हरवर्षी विठ्ठुरायाचं गजर होणार त्याच्यामध्ये हे गाणं वाजणार त्या पंटफिनी दृष्टिकोन हा होता की हे नेहमीसाठी राहिलं पाहिजे गाणं तुमच्या चित्रपटाचं नाव डंका आयनामाच आहे पण तुम्ही डंका मोठं केलं आयनाम छोट केलं युजली डंका जो वाजत असतो तो, तो आजकाल आजच्या काळामध्ये uh, निगेटिव्ह गोष्टींचा लवकर वाचतो फ्रँकली स्पीकिंग म्हणजे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या दबतात किती चांगलं कंटेंट करा किती चांगलं हे करा काही करा चांगल्या पद्धतीने जर केलं तर ते लवकर समोर नाही येत पण निगेटिव्ह कोणी काही केलं ना तर ते पाठवून लोक सो so, आजकाल काय डंका निगेटिव्ह लोकांना जास्त वाजतोय असं मला वाटलं फ्रँकली स्पीकिंग सो आपल्या हरिनामाचा डंका जो आहे तो वाजला पाहिजे सगळीकडे आणि त्या दृष्टिकोनाने डंका हा हरिनामाचाच वाजला पाहिजे सो ते नाव एकच आहे पण डंका हा म्हणजे तसं बघायला गेलं तर ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये काय म्हणते त्याला एक उत्स्फूर्ती आली पाहिजे हरिनामाच्या डंका वाजून त्या पॉइंट ऑफ व्ह्यू हरि डंका हरिनामाचं असं नाव दिलं पाहिजे शर्केतोवर नॉर्मली गजर नावाचा असतो गजरात एक ध्यान आहे गजरात एक फिलॉसॉफी आहे गजरात एक शांतता आहे गजर करणे म्हणजे दंगा करणे असं आपण म्हणत नाही गजर करणे म्हणजे नामस्मरण करण्यासारखंच आहे पण डंका हा मुद्दाम त्याने ते इंटरेस्टिंग भाग त्यातला असा केला की डंका म्हणजे प्रत्येक वेळेला एकच विठुरायाची एक बाजू तुम्ही बघितली पण दुसरी बाजू डंक्याची जी बाजू आहे किंवा त्याच्या ताकदीची जी बाजू आहे शक्तीची जी बाजू आहे त्याचं रिप्रेझेंटेशन आहे म्हणून सिनेमाचं नाव डंका हरिनामाली हा म्हणजे जोरदार केली ती फार भक्तिभावाच्या स्वरूपात किंवा भक्ती सांगित्याच्या स्वरूपात ती गाणी नाही तर त्याला एक अत्यंत वेगळी एनर्जी आहे सो ते विचारपूर्वक केलेलं आहे म्हणजे मुद्दाम असं हरिनामाचा छोटा करणं वगैरे असा काही आमचा हेत

चित्रीकरण आम्ही वाईला गेलेलं आहे त्याच्यानंतर गोव्याला शूट केलेला आहे बऱ्यापैकी मोठा फ्रॅक्ट गोव्यामध्ये युज्युअली मराठी सिनेमे लंडन लंडनला खूप होतो होते सो त्याच्यामुळे आम्ही असं डिसिजन घेतलं आम्ही लंडनला गेलो होतो फ्रँकी स्पीकिंग आम्ही लंडनला गेलो होतो लंडनला रेकी केली मी आणि माझ्या प्रोड्युसर्सनी आणि तिथे डिसिजन असं झालं की नको लंडन का म्हणजे आपल्या आप भारतातच एवढे मोठे मोठे चांगले चांगले प्र प्रेक्षणीय स्थळ आहे ते जरा एक्सप्लोअर करूया आणि गोव्याला जाऊया सो गोव्याची रेखी झाली सगळे शॉर्ट्स व्यवस्थित तिथे बसले आणि मग डिसिजन झालं की आपण गोव्याला जाऊया थोडं वेगळा फ्लेवर मराठी ऑडियन्सला बघा बघावा म्हणजे लोकांनी बघावा आता त्या पॉटरफ्रीने मी गोवा गोवामध्ये शूट केलं काही पुण्यामध्ये झालं आहे काही हायवेज वरती शूट केलेला आहे तर बऱ्यापैकी म्हणजे असं म्हणता येईल की ही खूप कॅनव्हास म्हणजे खूप मोठी फिल्म आहे मराठीमध्ये माझ्यासाठी तरी आता ते लोक दि, लोक डिसाईड करतील की ही मोठी आहे की नाहीये पण पण वेळी तुम्ही झालं होतं आणि नववर्षी कसं काय असतं तुम्ही म्हंटलं तर पुण्यात आता वारी झाले तर त्याच्यातला काही वेगळा अनुभव रियलमध्ये कलाकार ओळखला तर कष्ट सुरू केलं वारी नाईकशी आहे चित्रपटामध्ये मला असं म्हणायचं होतं की चित्रपट तुम्ही कमर्शियल म्हणता मग ह्याच्यामध्ये नायकेला खर तर रसिक सुनील कॅनडामध्ये आहे आम्ही कॅनडा ती कॅनडामध्ये आम्ही कानडू विठ्ठल भक्ति करत करतो ठीक आहे म्हणजे आता जर तुम्ही थोडस नीट बघितलं तर याच्या आधी गोदावरी आला त्याच्यात काही तशी काही माझी काही विनोदी भूमिका नव्हती याच्या आधी आता जस्ट शक्तीमान येऊन गेला त्याच्यात पण काही विनोदी गंभीर प्रकृतीच्या भूमिका होत्या किंवा हम्पी येऊन गेला त्यात काय असं काही ग्रेट विनोदी नव्हतं मी बऱ्याच दिवसांनी उलट थोडस कॉमिक जवळ जाणार कॅरेक्टर केलेलं आहे आहे ऑफकोर्स चांगला प्रश्न कारण असं आहे की आसे आसे course, सिनेमा जेव्हा आपण करतो तेव्हा एकाच पद्धतीची एकाच स्टाईलची तीन कॅरेक्टर झाली तर ते भयंकर मोनोटोनस वाटेल म्हणून मी म्हंटल कॅरेक्टर म्हणून माणूस म्हणून मी चित्रपटात फार बारा माणूस नाहीये तो हळूहळू होतो मी हळूहळू बारा माणूस होतो पण ते होताना जो ओघाने विनोद निर्माण होतो तो आहे चित्रपटात आम्ही कॅरेक्टर्स म्हणून काहीतरी विनोदी करायला जातोय असं नाहीये सिनेमामध्ये सिनेमा शंभर <laughs>